जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
गेल्या 3 दिवसांपासून जे आहे स्वतःच्या मागण्यासाठी जे आहे परत कस्तूरबा हेल्थ सोसायटीच्या विरोधात जे आहे काही कर्मचारी आंदोलन उपोषण सुरू आहे. मात्र अद्यापही प्रशासनाला जाग आल्याचं चित्र दिसत नाही आहे आणि आज अक्षरशः यांना उपविभागीय अधिकाऱ्यांद्वारे सुद्धा काही चर्चेचं साधन देण्यात आलं होतं. मात्र नेमक्या चर्चेत काय घडलं हे आपण जाणून घेऊया. काय सुरू आहे नेमकं? 3 दिवसांपासून आपण उपोषण करताय, काय सध्या परिस्थिती ते आहे आणि उपोषण हे किती दिवस असं सतत चालू राहणार?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. आजही प्रशासनाचं किंवा संस्थेच्या कुठल्याही व्यक्तीचं आमच्याकडे लक्ष नाही आहे. आमच्या उपोषणामध्ये 2 महिला आहेत, त्या गंभीरता हे झालेल्या आहेत, त्या उठू पण शकत नाही आहेत, त्या झोपून आहेत सतत. 3 मुलं आहेत, ते पण तसेच आहेत. सगळ्यांची परिस्थिती खूप हालावलेली आहे. त्या 4 दिवसांपासून त्यांच्या पोटामध्ये एकही अन्नाचं कण नाही आहे, तरी संस्थेला यांच्याकडे वेळ नाही आहे यांच्याशी बोलायला. रोज यांची गाडी इथनं जाते, बघतात, पण कुणीही इथे येत नाही आमच्यासोबत बोलायला. काल तिसऱ्या दिवशी यांनी आम्हाला धमकवायसाठी कॉन्फिडेन्शियल लेटर्स पाठवले तिथे. का कॉन्फिडेन्शियल लेटर्स का? ते आमच्यासोबत बोलायला येऊ शकत नाही का परस्पर? लेटर आम्ही का घेऊ? आम्ही आमची मागणीच मागतोय ना, आमचा हक्कच मागतोय ना. ज्या पोस्टसाठी, ज्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी आम्ही इथे प्रोबेशन पिरियड कंप्लीट केला आहे, लॅब टेक्निशियन, आम्हाला फक्त ती पोस्ट हवी आहे आणि आमचं बेसिक हवं आहे, बाकी अजून काहीही आम्हाला नको. आम्ही काही चुकीचं तर मागत नाही आहे. जसं गांधीजीच्या रस्त्यावर आम्ही चाललोय, इथे उपोषणावर बसलोय आणि हे म्हणतात की तुम्ही इलिगली इथे बसले. इलिगल काय आहे याच्यामध्ये? आज SDO सरांशी आमची मीटिंग पण झाली आणि SDO सरांना पण आमच्या मागण्या पटल्यात. सरांचं पण म्हणणं असं आहे की तुम्ही तुमचा जो हे आहे उपोषणाचा विषय तो बरोबर आहे की तुम्ही लॅब टेक्निशियन होते, तुम्हाला लॅब टेक्निशियन ज्युनियर दिलंय, तर हे चुकीचं आहे, तुम्हाला तुमचं वेतन श्रेणी द्यायला पाहिजे. त्यांनी पण डीनला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीतच नाही आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा याचं काहीच उत्तर नव्हतं. तर त्यांनी शब्दांना फिरवा फिरव केली सगळी आणि फक्त यांना मोहात घातलंय, बस, बाकी काहीच नाही. आणि या मीटिंगचा सुद्धा काहीच अजून निष्कर्ष लागलेला नाही. या सगळ्यांच्या जीवाचं जर बरं वाईट झालं उद्या, तर याची जबाबदारी कोण घेणार? संस्था घेणार आहे. संस्थेला घ्यावीच लागेल, कारण आम्ही संस्थेचे कर्मचारी आहोत. महात्मा गांधीजींच्या नावावर ही संस्था चालती आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, त्यात आम्हाला अधिकार आहे उपोषणावर बसण्याचा. मग हे कोण होतात आम्हाला म्हणणारे की तुम्ही उपोषणावर इलिगली बसले? यांनी जो कारभार केला हा लिगल आहे का? टेक्निशियनच्या ऐवजी लॅब टेक्निशियन ज्युनियर आम्हाला दिले, आमच्या बेसिकमध्ये तफावत केली, हे लिगल आहे का? बस माझं एवढंच म्हणणं आहे की 4 दिवस झाले तरी अजूनही यांचं आमच्याकडे लक्ष नाही आहे.
संपूर्ण मनमानी कारभार जो प्रशासनाचा सुरू आहे, काय वाटते आज सर्व शेवटी तुम्हाला न्याय मिळेल का? ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे, तर मग तुम्ही चुकीचे ठरत आहे असं नाही का वाटत तुम्हाला?
हे बघा, हे प्रशासन किंवा संस्था कुणीही आमच्याकडे आहेत असं आम्हाला वाटत नाही आहे. आज जे आम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांनी जो आपल्याला अधिकार दिला आहे संघर्षाचा आणि लढण्याचा, या त्याच्याशी निगडीत आम्ही इथे अन्यायाविरुद्ध उपोषणावर बसलोय, पण यांचं आमच्याकडे अजूनही लक्ष नाही आहे. मग आम्ही कुठे जायचं, काय करायचं? आम्हा सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की आम्ही एकतर आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही इथेच प्राण त्यागू स्वतःचा.
नक्कीच ज्या प्रकारे यांनी स्वतःचं मत ठाम केलेलं आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये काय भूमिका घेणार प्रशासन, कारण त्यांची जी मागणी आहे ही अगदी योग्य मागणी आहे असं वाटत आहे. ज्या प्रकारचं त्यांच्याकडे जे दस्तऐवज आहे त्या दस्तऐवजांच्या हिशोबाने आतापर्यंत त्यांना जे आहे नियमित करून घ्यायला हवं होतं, त्यांना जे आहे बेसिक ज्या सॅलरी आहे ही वाढवून जे आहे परमनंट करायला हवं होतं, मात्र ही संपूर्ण परिस्थिती त्याच्या अपोजिट चालताना दिसत आहे. त्यामुळे प्रशासनाचा मनमानी कारभार असा सतत सुरू राहणार का हे बघण्यासारखं असल्यासोबतच इथे कर्मचारी जे उपोषणावर बसलेले आहे यांच्या जर तब्येती खालावल्या तर याला जबाबदार कोण, हा एक मोठा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे.